Bhokardan ते देऊळगाव राजा महामार्गावर गेले कित्येक दिवसापासून अर्धवट काम राहिल्याने सर्वसामान्य नागरिकांना याचा नाहक त्रास होत होता आणि आता याच रस्त्याची स्टार महाराष्ट्र न्यूजनं काहीच दिवसापूर्वी बातमी प्रसारित केली होती. यामुळे आता संबंधित विभागाने रस्त्याचे राहिलेले काम पूर्ण केलंय. देशभरात महामार्गाचे काम केल्याचा गाजावाजा केला जात असला तरी जालना भोकरदन ते देऊळगाव राजा महामार्गावर काही ठिकाणी अर्धवट काम बाकी राहिल्याने मोठा अपघात होऊन निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागलाय. तर सर्वसामान्यांसाठी आता स्टार महाराष्ट्र न्यूज ग्राउंड लेवलला काम करीत न्याय देण्याचं काम केलं आणि याच अनुषंगाने या महामार्गावर अर्धवट राहिलेल्या कामाची बातमी प्रसारित केली होती आणि याच बातमीचा ईम्पॅक्ट आपल्याला दिसून आला असून संबंधित विभागाने राहिलेले काम पूर्ण केले असून आता वाहन चालकांना वाहने चालवणे सोयीस्कर झालंय.
भोकरदन ते देऊळगाव राजा महामार्गाच्या अर्धवट कामाची गेल्या काही दिवसांमध्ये स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलनं बातमी प्रसारित केली होती. त्याच अनुषंगानं संबंधित विभागानं ज्या ठिकाणी आपण बातमी प्रसारित केली होती त्याच ठिकाणी संबंधित विभागानं त्या रस्त्याचं काम केल्याचं दिसतंय. स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीचा ईम्पॅक्ट या ठिकाणी दिसतोय. सर्वसामान्यांना होणारा जो त्रास होता त्या त्रासाच्या अनुषंगानं आपल्या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून या रस्त्याची बातमी प्रसारित केली होती आणि त्याच अनुषंगानं हा रस्ता अतिशय चांगल्या प्रकारे संबंधित विभागाने केलेला आहे. आणि याच अनुषंगानं संबंधित जे विभागाचे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनी या रस्त्याचं काम कंप्लीट केल्यानंतर सर्वसामान्यांचे जे वाहनं आहे हे चांगल्या प्रकारे या ठिकाणून जाताना आपल्याला दिसत आहेत. विशेष म्हणजे फोर व्हीलर असेल किंवा दुसऱ्या टू व्हीलर असेल, या वाहनांना या रस्त्यानं जात असताना खूप अशा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अपघात झाल्याचं पण देखील आपण पाहिलंय. मात्र स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलनं बातमी प्रसारित केल्यानंतर या रस्त्याचं चांगल्या प्रकारे डागडुजी मध्यस्थी राहिलेल्या कामाचा संबंधित विभागाने केलेला आहे. Sonaji Jogdande, Star Maharashtra News, Jalna.
Sonaji Jogdand, Star Maharashtra News, Bhokardan.